शंभर टक्के या तालुक्यामधून एक लाख ऐंशी हजार ते दोन लाखाचं मताधिक्य फक्त माळशिरस तालुक्यामधून मोहिते पाटलांना जाईल.
एकत्र येऊन काम करण्याची काही शक्यता वाटते?
नाही, आमच्या कार्यकर्त्यांना असंही वाटतं की लोकसभेला मोहिते पाटलांना मदत करावी आणि मोहिते पाटलांनी विधानसभेसाठी आपल्याला मदत करावी. आणि राज्यभरामध्ये कोणी कुणीकडे जातं आहे, आज आज संध्याकाळी या पक्षामध्ये असणारा दुसऱ्या पक्षामध्ये जातो, परंतु आपण मात्र कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीबरोबर राहणं यापेक्षा असाही विचार सध्या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये आहे की मोहिते पाटलाला मदत करावी आणि त्यांची मदत घ्यावी.
या दोन शक्ती जर एकत्र आल्या तर काय परिणाम होऊ शकतो? कितीच मताधिक्य मोहिते पाटील उमेदवारांना मिळेल?
आता ती चर्चा प्राथमिक स्वरूपामध्ये आहे. जर त्याला अंतिम स्वरूप निर्माण झालं आणि तसंच घडलं, तुम्हाला जे अपेक्षित आहे किंवा वाटतंय त्या पद्धतीनं झालं तर मात्र शंभर टक्के या तालुक्यामधून एक लाख ऐंशी हजार ते दोन लाखाचं मताधिक्य फक्त माळशिरस तालुक्यामधून मोहिते पाटलांना जाईल.
आपली ताकद माळशिरस सोबतच सोलापूर लोकसभा मतदारसंघात आपण जवळपास तीस हजार लोकांशी वन टू वन संपर्क केलेला आहे उमेदवारीच्या शक्यतेमुळं, मग तिथं सुद्धा ह्या तुमच्या दोघांच्या ताकदीचा परिणाम होऊ शकतो का?
नाही, प्रचंड परिणाम बारामती आणि सोलापूर लोकसभेवरती फार मोठा, कारण हा आमचा शेजारी असणारा बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. इंदापूर असेल, दौंड असेल किंवा बारामती असेल, या ठिकाणी समाजाची संख्या खूप मोठी आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चार लाख चौऱ्याहत्तर हजार इतका मोठ्या प्रमाणावरती धनगर समाज आहे. त्याचा परिणाम <clears throat> इतक्या प्रच म्हणजे निकालामध्ये परिवर्तन होईल इतकं त्याची संख्या आहे.
जर एकत्र तुम्ही मोहिते पाटील आला तर सोलापूरमध्ये तुम्ही काम कशा पद्धतीचं तुमची यंत्रणा असणार आहे?
नाही तर जर तर याला अर्थ नसतो, पण जर आम्ही एकत्र आलो तर निश्चितपणानं आम्हाला इथं काय माळशिरसमध्ये काम राहत नाही. आम आमचं काम खरं सोलापूरमध्येच राहणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.